नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त हलका फुलका मुरमुऱ्यांचा चिवडा. मुलांना मधल्या वेळेत बाहेरचा खाऊ देण्यापेक्षा हा मुरमुरे चिवडा तुम्ही एक वेळ करून महिनाभरासाठी हवाबंद डब्यात ठेवू शकता आणि मुलांना हवं तेव्हा खाऊ घालू शकता. बाहेर पडणारा मुसळधार पाऊस, हातामध्ये वाफाळता चहा आणि त्यासोबत मस्त कुरकुरीत मुरमुरे चिवडा एक नंबर कॉम्बिनेशन आहे. करायला साधा सोपा, पचायलाही हलका, अगदी मोजक्या साहित्यात होणारा आणि चवीला अप्रतिम लागणारा असा हा मुरमुरे चिवडा कसा करायचा ते पाहूया. सुरुवातीला आधी आपण मुरमुरे भाजून घेऊया. बघा, मी छान असे टपोरे मुरमुरे घेतलेले आहेत. अर्धा किलो मुरमुऱ्यांच्या प्रमाणात मी चिवडा तयार करणार आहे. मुरमुरे निवडून घेतले आणि त्यानंतर चाळणीने चाळून घेतलेले आहेत, म्हणजे त्यामध्ये जर कुठे बारीक कचरा असेल तर तो गाळला जातो. यानंतर आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून मुरमुरे 4-5 मिनिटं भाजून घेणार आहोत. मुरमुरे जरी आधी कुरकुरीत असतील तरीही 4-5 मिनिटं कमी फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला चिवडा अगदी महिनाभर देखील मस्त कुरकुरीत राहतो. मुरमुरे भाजून घेत असताना आपण सतत ढवळत राहायचं आहे, ते करपू द्यायचे नाही आहेत. फक्त हलका रंग बदलेपर्यंतच आपण भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी ठेवून मुरमुरे मी 4 ते 5 मिनिटं अगदी छान भाजून घेतले. बघा, मुरमुरे चांगले भाजले गेले आहेत पण अजिबात करपले नाही आहेत किंवा जास्तीचा गडद रंग आलेला नाही आहे. हातावर असे चुरून बघायचे, बघा सहज चुरले जात आहेत, पटकन त्याची पावडर होते. याचा अर्थ आपले मुरमुरे भाजून झालेत. आता आपण भाजून घेतलेले मुरमुरे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. मुरमुरे भाजून झाल्यानंतर देखील चाळणीने चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे यातला सगळा गाळ निघून जातो आणि आपल्याला सगळे मुरमुरे अख्खे मिळतात आणि चिवड्यामध्ये जास्तीचा गाळ शिल्लक राहत नाही. अशाच पद्धतीने आपण राहिलेले सगळे मुरमुरे भाजून घेऊया. यानंतर आपण चिवड्यासाठी लागणारी बाकी सगळी साहित्य तळून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये अर्धा कप तेल हलकं गरम करून घेतलंय आणि यामध्ये मी खोबऱ्याचे पातळ काप घातलेले आहेत. एक मध्यम आकाराची सुकी खोबऱ्याची वाटी अशी मी उभी पातळ चिरून घेतलेली आहे, म्हणजे चिरलेले काप अर्धा कप आहेत. आपल्याला गॅसची फ्लेम लो मिडियम करून खोबऱ्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. बघा, खोबरं तळून झालं, इतका रंग येईपर्यंतच खोबरं तळून घ्यायचं आहे. खोबरं तेलातून बाहेर काढल्यानंतर देखील त्याला गडद रंग येतो. यानंतर आपण यामध्ये 1 कप काजू बदाम घालूया. अर्धा कप काजू आणि अर्धा कप बदाम घेतलेले आहेत, त्याचे मी असे 2 भाग करून घेतलेले आहेत, म्हणजे काजू बदाममध्ये उभे चिरून घेतलेले आहेत. बघा, काजू बदाम पण हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. काजू बदामाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता किंवा फक्त शेंगदाणे आणि डाळवं घालून देखील तुम्ही हा चिवडा तयार करू शकता. काजू बदाम तळून झालेले आहेत, आता आपण ते काढून घेऊया. बघा, हलका सोनेरी रंग येईपर्यंतच तळून घेतलेले आहेत. यापेक्षा जास्ती गडद रंगावर तळायचे नाही आहेत, नाहीतर मग ते खाताना करपल्यासारखे लागतात. आता आपण तळून घेतलेले काजू बदाम एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यानंतर आपण शेंगदाणे तळून घेऊया. इथं मी 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत.
1 कप शेंगदाणे म्हणजे बरोबर 200 ग्रॅम होतील. आता आपण शेंगदाणे साली फुटेपर्यंत तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी ठेवायची आहे. शेंगदाणे तळून छान कुरकुरीत झाले पाहिजेत, इथपर्यंत आपण तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जर कच्चे राहिले तर त्यातील मॉइश्चरमुळे आपला चिवडा मऊ पडू शकतो. बघा, शेंगदाण्यांचा हलका रंग बदललेला आहे, साली फुटू लागलेल्या आहेत आणि कमी फ्लेमवर मी अगदी छान तळून घेतलेले आहेत. यापेक्षा जास्ती तळायचे नाही आहेत, नाहीतर मग चिवडा खाताना शेंगदाणे करपल्यासारखे लागतात. यानंतर आपण यामध्ये 1 कप फुटाण्याची डाळ घालूया. फुटाण्याची डाळ आधीच भाजलेली असते, त्यामुळे जास्त वेळ तळून घ्यायची गरज नाही आहे. साधारण फक्त मिनिटभर आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. खूप जास्त वेळ तळली मग ती फुटाण्याची डाळ कडक बनते. मिनिटभराने आपण आता फुटाण्याची डाळ काढून घेऊया. आधी ज्या भांड्यात आपण सगळी साहित्य काढली त्यातच ही डाळ पण काढून घ्यायची. सगळी साहित्य तळून झालेली आहेत. आता आपण याच तेलामध्ये फोडणी तयार करणार आहोत. फोडणीसाठी इथे मी 2 टीस्पून राई घातलेली आहे. राई छान फुलू द्या. राई फुलून आली म्हणजेच आपल्या चिवड्याची फोडणी छान खमंग होते. सगळी साहित्य तळून घेतलेलंच तेल मी इथं फोडणीसाठी वापरलेलं आहे. त्याच तेलात फोडणी तयार करायची, म्हणजे आपण जी साहित्य तळून घेतलेले असतात त्याचे फ्लेवर तेलामध्ये उतरलेले असतात आणि ही फोडणी तयार करून घातली म्हणजे चिवड्याला पण सगळ्या साहित्याचा अगदी छान स्वाद येतो. राई तडतडली की यामध्ये आपण 1 टीस्पून जिरं घालायचं आहे. जिरं आपण थोडा वेळ फोडणीमध्ये परतून घेऊया आणि यानंतर आपण यामध्ये लगेचच हिरवी मिरची घालणार आहोत. इथं मी 5 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि बघा, मिरचीचे मी असे तिरपे काप करून घेतलेले आहेत. मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या करून नंतरच त्या चिवड्यासाठी वापरायच्या आहेत. गॅसची फ्लेम लो मिडियम करून आपण मिरच्या मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. जर मिरच्या कच्च्या राहिल्या तरीही आपला चिवडा नरम पडू शकतो. बघा, मिरची छान तळून झाली, मस्त कुरकुरीत झालेली आहे. अजून सगळी फोडणी तयार होईपर्यंत मिरची छान तळली जाईल. आता आपण यात कढीपत्ता घालणार आहोत. इथं मी जवळपास 50 ते 60 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आपण अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे वजनाने हलके असतात, त्यामुळे ते खूप जास्त होतात. त्यांना फोडणी व्यवस्थित पुरली पाहिजे या अंदाजानेच मी सगळी साहित्य घेतलेले आहेत. 50 ते 60 कढीपत्त्याची पानं अगदी बरोबर होतात. कढीपत्ताही आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. बघा, कढीपत्ताही अगदी छान तळला गेलेला आहे, मस्त कुरकुरीत झाला आहे. अगदी सळसळ असा आवाज येईपर्यंत कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि यात अर्धा टीस्पून हिंग घालायचा. हिंग फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. यानंतर आपण यामध्ये 1 टीस्पून हळद घालायची आहे. हळद घालण्याआधी आपण गॅस बंद करायचा आहे, कारण तेल चांगलं गरम आहे. हळद करपली तरीही मग चिवड्याची चव बिघडते. हळद कच्ची पण लागली नाही पाहिजे आणि ती करपली पण नाही पाहिजे.
आता आपली ही फोडणी तयार आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. संपूर्ण चिवड्याला लागेल एवढं मीठ घालायचं. आत्ता मीठ घातलं म्हणजे काय होईल, फोडणीबरोबर संपूर्ण चिवड्याला मीठ अगदी व्यवस्थित लागलं जाईल. आपण तयार करून घेतलेली फोडणी भाजून घेतलेल्या मुरमुऱ्यावर घालायची. भाजून घेतलेले मुरमुरे इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. बघा, सगळी फोडणी मी यात काढून घेतली आणि आता आपण ही फोडणी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. कढईला फोडणीचं तेल शिल्लक होतं, त्यामध्ये मी थोडे मुरमुरे घालून ते मुरमुरे त्यात मिक्स करून घेतलेले आहेत. आणि आता आपण या मुरमुऱ्यांमध्ये आपण तयार करून घेतलेली फोडणी अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हलक्या हाताने मिक्स करायची, पातळ धारेचा चमचा घ्यायचा म्हणजे मग आपल्याला सहज मिक्स करता येतं. भांडंही मोठं घ्यायचं म्हणजे सगळी साहित्य ढवळायला बरं पडतं. तुमच्याकडे जर मोठी कढई किंवा मोठा टोप असेल तर त्यामध्येच गॅसवर फोडणी तयार करायची आणि तिथेच हे मुरमुरे मिक्स करायचे, म्हणजे मग चिवडा अजून छान कुरकुरीत होतो. सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. हळदीचं प्रमाण पण बरोबर झालं आहे, मिठाचं प्रमाणही अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता आपण तळून घेतलेली सगळी साहित्य यामध्ये घालायचे आहेत. तळून घेतलेली सगळी साहित्य मिक्स करून झालेले आहेत आणि आता आपण यामध्ये पिठी साखर घालूया. इथं मी अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे, पण आपण आपल्या चवीनुसार पिठी साखर घालायची आहे. मला चिवडा थोडासा गोडसर आवडतो म्हणून मी पिठी साखर आधी चाळून घेतलेली आहे. आधी अर्धी मिक्स करायची, चिवड्याची चव घेऊन बघायची, गरज असेल तरच जास्तीची पिठी साखर घालायची. जरी मीठ कमी वाटत असेल तरीही तुम्ही आत्ता बारीक मीठ घातलं तरीही चालेल. आता आपण पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, आता आपला हलका फुलका मुरमुऱ्यांचा चिवडा तयार आहे. सर्व मिळून मी अर्धा कप पिठी साखर घातले. अर्धा किलो मुरमुरे खूप जास्ती असतात, त्यासाठी अर्धा कप पिठी साखर हे प्रमाण अगदी बरोबर होतं. तरीही तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पिठी साखरेचं प्रमाण घालू शकता. तयार मुरमुरे किंवा कुरमुरे चुरमुरे जे काही तुम्ही म्हणत असाल तो चिवडा हवाबंद डब्यात भरून तुम्ही महिनाभरासाठी ठेवू शकता आणि हवं तेव्हा खाऊ शकता. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.